गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. तर चला, आजची रेसिपी आहे दाल तडका. आता हे ना, हे दाल तडक्यासाठी याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, हळद, मोहरी, जिरी आणि आता कांदा टाकलेला आहे. हे सगळं चांगलं आहे ना परतवून घ्यायचं आहे. हा माझ्या पद्ध पद्धतीचा दाल तडका आहे, माझ्या पद्धतीने मी बनवते. आणि आता त्याच्यामध्ये ना हळद फोडणीला टाकते आणि हा टोमॅटो. आणि आता हे ना चांगलं फ्राय होऊन द्यायचं. सो राईस एकदम इझी बनवायला, काही अवघड नाही आहे, पटकन होणार काम. याला सुद्धा पाच मिनटं हे चांगलं भाजून द्यायचंय, फ्राय होऊन द्यायचंय, तेलात परतवून द्यायचंय. हा राईस याची फोडणी चांगली परतवून दिली ना तर मग एकदम फाईनच होतंय. सो तुम्ही बघत राहा कंटिन्यू. आता हा चांगला बघा परतवून झालेला आहे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं तूप पण टाकलेलं आहे आणि थोडं तेल पण टाकलेलं आहे. आणि आता ही डाळ धुवून घेतलेली आहे, मूग डाळ. याच्यामध्ये पाणी अजून टाकायचं, याच्यामध्ये पाणी एवढं टाकायचं आहे आणि याची शिट्टी घ्यायची आहे. एक दोन शिट्ट्या घेऊन टाकायच्या आहेत.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे डाळीला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे डाळीला. आणि आता भात साईडला ठेवायचा आहे. मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं काय. आता याला का हे कुकरचं झाकण लावून घेते. आणि आता हे तांदूळ आहेत ना वाडा कोलम आहेत आणि हे तांदूळ आहे ना धुवून ह्याच टोपामध्ये वेगळं शिजायला टाकायचं. आता हा तांदूळ आहे ना इकडे धुवून गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ आहे ना सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं. हा भात मी वेगळा शिजवते आणि नंतर पुढे पहा कसं बनवते. मीठ चांगलं खालून घ्यायचं, नाही तर एका बाजूला मीठ खारट लागतं. सो सगळ्या बाजूने चमच्याने हलवून घ्यायचं. तर इकडे बघा हा भात असा झालेला आहे, असा सुटसुटीत झालेला आहे. आता ही डाळ अशी झालेली आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. आणि आता याच्यामध्ये आहे ना भात टाकून घ्यायचं, असा भात टाकून घ्यायचा. हे पहा, भाताचा आहे ना भुगा नाही होत. एकदम सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला भात टाकून दाखवते. हे पहा आता याच्यामध्ये ना वरतून थोडं तूप टाकायचं. हे पहा, ना फोडणी द्यायची झंझट ना. आणि तूप असं सगळं याच्यामध्ये पांगून टाकायचं सगळ्या भाताला. हे पहा किती छान हे राईस झालेला आहे. आता याच्यावरतून आहे ना कोथिंबीर टाकायची, हे अशी कोथिंबीर टाकायची. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. अतिशय सुंदर होतं, करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.